कल्याणमध्ये कचोरी टेकडीवर माती खचल्यानं सहा घरांच्या मागील भिंतीचा भाग हा कोसळल्याची धक्कादायक घटना काल सकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर केडीएमसी ऍक्शन मोडवर आली असून आज या चाळी जमीनदोस्त करण्यात आल्या. तसेच ही चाळ अनधिकृत असून या चाळीच्या मालकांविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिली आहे. कल्याण पूर्व कचोरे टेकडीवर असलेल्या सहा रूमच्या खालची माती ढासळल्यानं या घरांच्या मागील भाग काल सकाळी सात वाजता कोसळला होता. सुदैवानं त्यांच्या खाली काही घरं नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच केडीएमसीच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन या घरामध्ये राहणाऱ्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली आहे. या चाळीला महापालिकेनं जून महिन्यातच नोटीस दिल्या होत्या. या घराखालची माती खचत असल्यानं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त या चाळी रिकाम्या करत या चाळी जमीनदोस्त केल्या गेल्या. यावेळी महसूल विभागामार्फत पंचनामा देखील करण्यात आलाय. या चाळ मालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच पावसाळ्यात टेकडीवरील धोकादायक घरं त्वरित रिकामी करण्याचं आवाहन देखील प्रशासनानं केलं आहे.
आज आमच्या शिराळकर नागपूजकांसाठी खरं तर एक ऐतिहासिक असा दिवस उजेडलेला आहे. माननीय सत्यजित देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून आणि अमित शहा साहेबांच्या मार्गदर्शनातून आज आम्हाला इथं जिवंत नागाची शैक्षणिक आणि प्रबोधन करण्यासाठी म्हणून जी जी परवानगी मिळालेली आहे ती मिळाल्यामुळं आज खरं तर प्रत्येक असणारा आमचा शिराळकर सुखावलेला आहे. गेले तेवीस वर्ष झालं आमच्या असणाऱ्या माता भगिनीला आमचा असणारा ना नाग नागाला भाऊ मानतात आणि त्याला बघितल्याशिवाय, त्याची पूजा केल्याशिवाय कधीही उपवास सोडत नाहीत. आज त्यांचा असणारा तेवीस वर्षाचा वनवास संपला. आज आमच्या शिराळकरांना एक खूप मोठं भाग्य तेवीस वर्षानंतर असणाऱ्या या आमच्या आमदारांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. ते ज्या पद्धतीनं आम्हाला केंद्रातून चाकोरीबद्ध पद्धतीनं पूजा अर्चा करण्यासाठी किंवा त्याच्या बाबतीत असणारं संवर्धन, नागांचं संवर्धन करण्यासाठी जी चाकोरी आम्हाला घालून दिलेली आहे ते तंतोतंत पाळून आम्ही असणाऱ्या कायद्याचं उल्लंघन न करता आमच्या असणाऱ्या भावना उद्या या नागपंचमीला प्रकट करतोय. खरं तर आपण सगळे जेवढे जेवढे नागपूजक आहेत, नागावरती प्रेम करणारी मंडळी जी आहे त्यांनी उद्या आमच्या या नागपंचमीचा खरं तर आनंद घ्यावा आणि धार्मिक वातावरणामध्ये त्याची पूजा अर्चा असेल किंवा त्याचं दर्शन असेल किंवा त्याच्या संवर्धनाच्या बाबतीत असणाऱ्या आमच्या ज्या संकल्पना आहेत त्या समजावून घ्याव्यात, एवढं या निमित्तानं आपणाला आम्ही आवाहन करतो.